भारतीय जनता पक्ष आणि आर एस एसवाले असे म्हणतात की आम्ही असा दोन हजार सुद्धा निवडणुका जिंकू आणि दोन हजार चौतीस ही जिंकू अशी असणारी परिस्थिती मी असं म्हणेन की हे तुम्हाला फसवणारं वाक्य आहे हे लक्षात खासदार साहेब आहेत त्यांचं सेशन चालू होईल नवीन सेशन ज्यावेळेस चालू होईल तोपर्यंत एक नवीन युद्ध झालेलं असेल हे आपण लक्षात घ्या ते युद्ध थांबवायचं असेल तर आपल्या सगळ्यांच्या हातात हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे एवढे दिवस आपला असताना अमेरिकेशी भांडण झालं होतं का तर नाही अचानकपणे भारताचं आणि अमेरिकेचं भांडण काही अचानकपणे भारताचं आणि अमेरिकेचं भांडण काही भांडणाचा कळीचा दारत बोनी जर कोण असेल तर गुजरातचा गाठे आणि फापडा गुजरातचे गाठे आणि फाफडा हे दोघे त्याला जबाबदार आहेत हे आपण लक्षात घ्या अमेरिकेने काय म्हटलं की आमचा रशियाला रशियाचा तेल विकायला भारताचा विरोध आहे ते म्हणजे विरोध का आहे तर रशियाचं तेल भारत जरी विकत असला तर त्याच्यातून नफा होतोय तो नफा भारताच्या तिजोरीमध्ये जात नाही तर तो असणार नफा रिलायन्सकडे जातोय हे आपण लक्षात घे हे जे नवीन पेट्रोल पंप आपण बघितलेला आहे ना म्हणून आपण बघितलेला आहे ते नयना पेट्रोल कंपन्या ज्या आहेत त्या दफा खाता <coughs> नफा खातात हा नफा साधा सुदा नफा नाही आहे तुम्ही गुगल वरती गेलात रशियाचं तेल विकल्यामुळे दर वर्षाला नफा किती होतो तर चव्वेचाळीस हजार कोटीचा नफा होतो किती नफा होते चव्वेचाळीस हजार कोटीचा असताना नफा होतो अमेरिका हेच म्हणते की या नफ्याचा सामान्य माणसाला फायदा काय सामान्य माणसाला फायदा काय तर सामान्य माणसाला अजिबात त्याचा काहीच फायदा नाही तो उलट दर तीन महिन्याला दर चार महिन्याला पेट्रोलचा भाव डिझेलचा भाव सिलेंडरचा भाव हा वाढत चाललाय अशी असणारी परिस्थिती आहे ही जी लूट आहे ही जी लूट आहे ही लूट गाठ्या आणि फापड्याला सांगण्यात आलं त्या एका इडनसिलिसच्या घशामध्ये जाऊ देऊ मित्रो प्रधानमंत्री हा देशाचा जरी असला तरी त्याचा आत्मा हा गुजरातमध्ये चाडकलेला हे आपण लक्षात घ्या त्याचं शरीर हे देशभर फिरत जरी असलं त्याच शरीर देशभर जरी फिरत असलं ते एवढ्याच एवढ्याचसाठी की गुजरातला काय घेऊन जाता येईल का अशी असणारी परिस्थिती आणि म्हणून याला मी देशाचा पंतप्रधान म्हणत नाही तर हा असा गुजरातचा पंतप्रधान आहे हे आपण असणार लक्षात आज अवस्था अशी आहे की सिंधूचं युद्ध झालं जगभर मोदी फिरून आले लेखन देश राहिला नसेल की जिथं मोदी गेला नसेल आणि हा करारनामा केला तो करारनामा दिला याला एवढे पैसे दिले त्याच्याकडून एवढं आम्ही केला पण सिंधूरच्या युद्धामध्ये तरी मित्र तुमच्या बाजूने उभा राहिला का रशिया सोडून रशिया सोडून एक तरी देश तुमच्या बाजूला उभा राहिला का तर नाही सिंधूचा युद्ध संपला आणि आपण असताना बघितला फ्रान्स असेल इंग्लंड असेल अमेरिका असेल रशिया असेल चायना असेल याने काय म्हटलं की आम्ही असताना पाकिस्तानला सामुग्री पुरवणार आहोत साऊदी अरेबिया असेल यु असेल तुर्किस्तान असेल आर्मेनिया असेल इथली जी गोदी मीडिया जी आहे मोदी मीडिया जी आहे जी भयानक परिस्थिती आपल्या समोर आणत नाही आज भारताबरोबर एकही देश राहिलेला नाही मित्र राहिलेला नाही आणि का मित्र राहिला नाही तर लुटमार करणारा पंतप्रधान करणारा पंतप्रधान आज विश्वाचा गुरु होतोय आणि मी गुरु आहे असं तू म्हणतोय तुला दाखवून देतो तू गुरु आहेस की कोणीची भाषा भांडणं होत नाहीत का तू माय दादागिरी करतो का मी तुला बघतो आता आणि या सगळ्या देशाने या विश्वगुरूची जिरवायची ठरवलेली आहे या सर्व देशाने या विश्वगुरूची जेरवायची ठरवलेली आहे आणि जिरवायची असेल तर युद्धाशिवाय दुसरा मार्ग नाही आई नॉट चीफ ऑफ आर्मी स्टाफ यांची सव्वा महिन्यापूर्वी असणारी प्रेस कॉन्फरन्स झाली दिल्लीमध्ये आणि बेंगलोरमध्ये आणि त्यांनी असं म्हटलं की नजीकच्या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्याला युद्धाला सामोरे जावं लागेल नाहक नसताना ला, आपल्याला युद्धाला समोर जावे लागतंय याच कारण जगाला या विश्वगुरुची झिडवायची आहे जगाला या विश्वगुरूची झिडवायची आहे तुम्हाला युद्ध पाहिजे का तुम्हाला सगळ्यांना युद्ध पाहिजे का आता युद्ध नसेल तर त्यांनी झिरवण्यापेक्षा तुम्ही ना या खाकडान फापडे त्यांनी जिरवण्यापेक्षा हा गाते आणि फाफडा जो आहे त्याची तुम्हीच जिरवा नांदेडमध्ये बीजेपीची सत्ता आली नाही तर संदेश काय जातो नांदेडमध्ये बीजेपीची सत्ता आली नाही तर संदेश काय जातो काय जातो अशोकराचं पिढ त्यादा आहे विचारा तिथे आदर्श घोटाळ्या घाबरत घाबरत कधी ह्याच्यात कधी त्याच्यात कधी त्याच्यात अशोक चव्हाणांना एवढं म्हटलं की नांदेडकरांचा अंत बघू नका त्यांनी आंदोलन केलं तर म्हटलं आदर्श आपला ते हा मध्ये दिसेल दुसरं कुठे दिसत <प्राण> आणि म्हणून आणि म्हणून उद्याचा सारा संदेश सुद्धा <ख्राण> जगाला सुसंदेश जाणार आहे की भारतीय जनता भारतीय मतदार यांनी आर एस एस भारतीय जनता पक्षाशी फारकत घ्यायला सुरुवात केलेली आहे हा जगभर संदेश त्या ठिकाणी जाणार नाही त्याला भारतीय जनतेशी युद्ध करायचं नाहीये त्याला गाठे आणि फाफडा जगाचा जो गुरु व्हायला बघतोय त्याची जिरवायची तुम्ही जर जिरवली तर तो म्हणेल आपलं काम झालं आता जिरवायची गरज नाही आपण जर जिरवली तर तो म्हणून यांची जिरवायची गरज नाही आणि डोक्यावरती जे युद्ध मंडळात आहे ते असणार थांबणार आहे अशी परिस्थिती महानगरपालिकेची निवडणूक आहे मला माहिती अनेक जण म्हणतील प्रश्न आहे याचा प्रश्न आहे त्याचा अरे तो तर पाचवीला पुसलेलाच या पाच विमानं पडली हे सरकार अजून कबूल करायला युद्धामध्ये हे नुकसान होत असत नवीन काही शि त्याच्यामध्ये पण पडली कधी पहिल्या दिवशी पडली का पडली मोदीच्या कारण सांगायचं चीफ वाले म्हणायला लागले टेक्निकल मिस्टेक झाली युद्ध करायचं की न करायचा हा निर्णय पंतप्रधान त्याच्या कॅबिनेटचा <coughs> पण एकदा युद्ध करण्याचा निर्णय झाला ते कस करायचं कशा पद्धतीने लढायचं त्याच्यासाठी आर्मी आहे तू पण या गाठ्याला आणि फाफड्याला असं वाटलं की आपण जगाचं गुरु झाल्यामुळे युद्धाचेही गुरु झालो म्हणून पहिल्या दिवसाचं जे युद्धातलं नुकसान झालं त्याची सगळी जबाबदारी ज्या गाठ्या आणि फाफड्यावरती आहे ही आपण लक्षात घ्या गाठ्या आणि फाफड्यावरती आहे हे आपण लक्षात घ्या आणि तिसऱ्या दिवसापासून आर्मी याला खड्ड्यात घाला आणि आपण लढलं पाहिजे अशी असताना परिस्थिती सत्तर वर्षाच्या गेल्या सत्तर वर्षाच्या भारतीय इतिहासामध्ये पंतप्रधान पंतप्रधानाचं कार्यालय एक बोलतोय आणि त्याच्या विरोधात आर्मीचा कमांडर इन चीफ हा वेगळं बोलतोय हे झालंय का मला उदाहरणकडून दाखवतो ते कधीच झालं ना सर्व पंतप्रधानाने आर्मी चीफच नेहमीच ऐकत आले अशी असताना परिस्थिती पण पुन्हा मागच्या महिन्यामध्ये पंतप्रधानांनी म्हणाले की चायना आमचा असताना मित्र आहे आणि त्याच्या तिसऱ्या दिवशी चीफ ऑफ आर्मी स्टाफने प्रेस घेऊन सांगितलं की चायना आमचा शत्रू नंबर एक आहे दोन निकष देते एक पंतप्रधानाच्या खुर्चीवर बसलेला आहे आणि एक आर्मी चीफ जो अख्खा देश त्या ठिकाणी सांभाळतो आजची एक म्हणतो चायना आमचा मित्र आहे आणि दुसरा म्हणतो चायना आमचा शत्रू आहे माझ्यासारखा माणूस हा आर्मी चीफ वरती विश्वास ठेवतो आणि मोदी यांनी असताना चायना कुकडून गडबड घोटाळा झाल्यामुळे हो तो चायनीची चायनाची वा वा करतोय अशी असताना परिस्थिती दिशाला धोक्यात टाकण्याचं असणार कामकाज मी इथल्या सनातन संघटना हिंदू संघटनाचे जे प्रमुख आहेत तुमचं आमचं भांडण चालत राहील हे देशांतर्गत भांडण आहे हे देशांतर्गत भांडण आहे पण उद्याचे असणारे पाच राष्ट्र त्याच्यामध्ये आणखी येतील त्याच्यामध्ये आणखीन येतील आणि खरंच त्या आर्मी चीफ जी सांगितल्याप्रमाणे युद्ध झाला आणि त्यांच्याकडून सामग्री त्यांना मिळाली स्वतःला असणार शाबूत ठेवू शकतो का याचा विचार होणं हा गरजेचं आहे आपण देशाला शाबूत ठेवतो का हा विचार करणं हा महत्वाचा आहे आणि म्हणून इथल्या असणाऱ्या सनातन हिंदूवाद्यांना माझं आव्हान आहे की राजकारण चालत राहील राजकारण हे चालत राहील तो तेव्हा इथं ते माणसं शांततेने चालली तर उद्याच्या युद्धाच्या खायेमध्ये चालली तर कोण कोणावरती राज्य करणार आणि म्हणून माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना की या कार्पोरेशनच निवडणूक जरी असेल तरी गाठ्या आणि फाफडा या दोघांपासून आम्ही फारकत घेतलेली आहे हा संदेश या निवडणुकीतून गेला पाहिजे आणि म्हणून काँग्रेसचे उमेदवार उमेदवार यांनाच आपण मतदान करा पंजाला आणि गॅस सिलेंडरला आपण मतदान करा हे आवाहन करतो आणि डोक्यावरचा असणार युद्ध आहे हे तळा याच आवाहन करून आपली सगळ्यांची लजा घेतो जय भीम जय भारत